राहता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी मॉल. मॉलमध्ये purse, jewellery, toys, beauty products, ladies innerwear, मुलांच्या जन्मापासून दोन वर्षापर्यंतच्या मुलांचे कपडे व ॲक्सेसरीज उपलब्ध. तसेच gift, fancy stationery, hair accessories, महिलांसाठी लागणारे प्रत्येक उपयुक्त वस्तू इथं उपलब्ध. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. मोबाईल क्रमांक सत्याहत्तर शून्य एक्क्याण्णव ब्याऐंशी एकशे दहा. गेल्या एकवीस वर्षापासून शिर्डी शहरातील गणेशवाडी येथील गणेश प्रतिष्ठानतर्फे नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. यंदा या उत्सवाचं भव्य आयोजन करण्यात आलंय. विशेष म्हणजे गेल्या चार वर्षापासून येवला येथील कोटमगाव इथून शिर्डी शहरापर्यंत पायी ज्योत मोठ्या भक्तिभावानं आणली जाते. हा नवरात्रोत्सव डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच भावी नगराध्यक्ष छोटे बापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला असून उत्सवाच्या पहिल्या माळेलाच छोटे बापू दत्ता कोते यांच्या हस्ते देवीची महाआरती करण्यात आली. आरतीनंतर छोटे बापू दत्ता कोते यांचा नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी गणेश प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी छोटे बापू बोलताना म्हणाले, गणेश प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी पहिल्याच दिवशी मला आरतीचा मान दिला, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच गणेशवाडी नेहमीच गणपती आणि नवरात्रीसारखे उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करतात, यामुळे आज मला जो मान मिळाला त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. या नवरात्रोत्सवात गणेश प्रतिष्ठानने विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात दररोज भव्य लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. यामध्ये आकर्षक भेटवस्तू व इतर बक्षिसं ठेवण्यात आले आहेत. या शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मंडळाच्या कार्यकर्त्यांनी परिसरातील महिलांना दांडिया खेळण्यासाठी आणि लकी ड्रॉचा आनंद घेण्यासाठी उत्सवात सहभागी होण्याचं आवाहन केलं. यावेळी गणेश प्रतिष्ठानचे कार्यकर्ते तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
मित्रमंडळ यांच्या माध्यमातून मागील गेल्या एकतीस वर्षापासून गणपती उत्सव, नवरात्री उत्सव या गणेशवाडीमध्ये थाटामाटात साजरा केला जातो. अनेक महिलांचा या ठिकाणी सहभाग असतो. त्याचप्रमाणे आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आमच्या गणेशवाडी मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी, छोट्या कार्यकर्त्यापासून तर मोठ्या कार्यकर्त्यांनी कोकणठाम येवला या ठिकाणून ज्योत पेटून या ठिकाणी धावत शिर्डीमध्ये आणलेली आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व छोटे बाप्पू दत्ता कोते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गणेशवाडी या ठिकाणी नवरात्र महोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तरी मी या ठिकाणी सर्व गणेशवाडी वासियांना, माता भगिनींना या ठिकाणी आव्हान करेल का आपल्या मंडळामध्ये खूप सुरक्षा आहे, घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही आहे. आपण आमच्या माता भगिनी आहोत, या ठिकाणी तुमचं रक्षण करण्यासाठी तुमचे भाऊ या ठिकाणी आहेत. तर सर्वांना माझी अशी विनंती राहील का सर्वांनी जास्तीत जास्त महिलांनी या ठिकाणी गरबा सहभाग घ्यावा. ह्या नऊ दिवसामध्ये अनेक कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाचा आपण आपली उपस्थिती लाभावी. ज्योत आणली. आजचा नवरात्री महोत्सवचा पहिला दिवस होता आणि छोटे बापू दत्ता कोते पाटील यांच्या हस्ते आज गणेशवाडी मित्रमंडळ नवरात्र देवीचा आज आरती झालेली आहे.
गणेश प्रतिष्ठान मित्र मंडळ यांच्या वतीने आज एकतीसवं वर्ष आपण नवरात्र उत्सव हा साजरा करत आहे. त्याचप्रमाणे ज्योतीचे चौथं वर्ष असून आज नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा मान आपण दत्ताभाऊ उर्फ छोटे बापू कोते यांच्या वतीने आपण पहिली आरती आज पार पाडली. आणि यापुढील कार्यक्रम म्हणजे नऊ दिवस गरबा आणि भव्यदिव्य बक्षिसे आपण या ठिकाणी ठेवलेले आहेत. त्याप्रमाणे लकी ड्रॉ सिस्टीम अनुसार आपण हे बक्षिसे वाटप करण्यात येणार आहे. नवरात्र उत्सव आपला चांगला साजरा हो आणि आईची कृपा आपल्यावर राहो.
आज शिर्डीत साईबाबांच्या पुण्यनगरीमध्ये गणेशवाडी परिसरातील गणेश प्रतिष्ठानच्या आरतीच्या निमित्तानं प्रथमतः मला इथं योग आला येण्याचा. यांचा इतिहास जर पाहिला तर साधारणतः गणपती असेल नवरात्र असेल एकतीस वर्षापासून हे यांची आत्तापर्यंतची परंपरा आहे. सालाबादप्रमाणे ते गणपती उत्सव, नवरात्र उत्सव गणेशवाडी परिसरात <clears throat> राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य कुटुंबातील प्रत्येकजण, कुठल्याही मोठ्या घरातला व्यक्ती नसून एक सर्वसामान्य कुटुंबातील सर्वांनी एक मिळून गणेशवाडी भागातील पूर्णपणे संपूर्ण परिसरातून एकमेव गणपती असेल आणि नवरात्र उत्सव असेल. चौथं वर्ष आहे. येवला तालुक्यातील कोटमगाव येथील अंबामातेच्या इथून आईचं दर्शन घेऊन त्यांनी जी ज्योत घेऊन आलेला आहे त्याचा मान प्रथमतः मला नांदुर्गी रोडवरनं किमया गार्डनपासून मिळाला. माझ्या आयुष्यात मी कधी पाया पडून दिलं नाही. मला स्वतःला थोडंसं विचार थोडासा हे झालेला आहे. आज मी कधी पाया पडून देत नाही, पण ती ज्योत आज हातात घेतल्यानंतर लहान चिमुकले असेल, युवा महिला असतील आणि ज्येष्ठ असतील, ज्या वीस वर्षापासून चाळीस वर्षापासून सत पासष्ट सत्तर वर्षापासून महिला <clears throat> आज माझ्या ते ज्योत हा असल्या कारणाने त्या पाया पडून पाण्याने पाय धुत होत्या. त्यावेळेस मी मी बोलत नव्हतो, पण वरती देवींना म्हणत होतो तेहतीस कोटी देवतांना का आज काय घडतंय, मला देवी माफ कर, कारण मी कधी माझ्या आयुष्यात कोणाला पाया पडून दिलं नाही. पण मुद्दामून मी या लोकांचं कौतुक करतो. कुठलाही यांना राजकीय पास पार्श्वभूमी नसताना सर्वसामान्य कुटुंबातून यांनी जे नवरात्र उत्सव साजरा केला, आज अनेक भागात गणपती उत्सव आहे, नवरात्र उत्सव आहे. मी म्हणतो ज्या मंडळांनी आईची इथून ज्यांनी ज्योत आणली असेल, खऱ्या अर्थानं ते नवरात्र फार मोठं, तिथं खऱ्या अर्थानं आईने आशीर्वाद दिल्याचं मी स्वतःला समजतो. आणि आज मी भाग्यवान समजतो का मी फक्त किमया गार्डनपासून इथपर्यंत आलेलो आहे, ज्योत हातात घेतलेली, तर त्याचं भाग्य मला आज ती ज्योत हातामध्ये भेटली. आईने आशीर्वाद देऊन गणेशवाडी भागामध्ये माझी आज एवढं स्वागतामध्ये आनंदामध्ये माझं स्वागत झालं. आईने जसं मला असं वाटतं डोक्यावर हात ठेवून या भागामध्ये आणलं. मी पुन्हा एकदा या गणेशवाडी भागातील अनेक मान्यवर असतील, या मंडळाची खासियत अशी आहे का या मंडळामध्ये सगळी महिलांची कमिटी आहे. याच्यामध्ये कुठलाही अध्यक्ष नाही आहे, उपाध्यक्ष नाही आहे, याच्यामध्ये महिलांची कमिटी आहे. आणि प्रत्येक घरातला फक्त यांचं करण्याचं कारण एक, मी परवा दिवशी आलो होतो का त्यांचं म्हणण्याचं एकच कारण का बुवा प्रत्येकाची आई असेल, बहीण असेल, भाची असेल, नात असेल, मु-, मुलगी असेल, आज आपण इथं नवरात्र नाही घडवलं तर इथून ती घरच्याला हट्ट धरणार, लहान मुलगी असेल का मला गावात कुठेतरी जिथं चालू असेल तिथं घेऊन जा. पण हे प्रत्येक जणाचं घरातलं एक छोटंसं हक्काचं ठिकाण आहे का बुवा त्यांनी सगळ्यांनी मिळून केलं का बुवा याच्यामध्ये आपण कुठलंच बाजूला ठेवू हेवे दावे आणि सगळे मिळून पुढं जाऊ आणि या भागामध्ये आपण भा याच्यात इंटरेस्ट घेऊ या याच्यामध्ये आणि ह्या कार्यक्रम घडवून आणू, जेणेकरून से-, गणेशवाडी परिसरातील कुठली मुलगी महिला ही ना नांदुरकी रोड सोडून कुठं बाहेर जाऊ नये याकरता यांनी आग्रह धरून हा सगळं छोटं मोठं घरात भांडं असतं तसं सगळं बाजूला ठेवून हा कार्यक्रम घडवला. आणि त्याच्यामध्ये मला पाहुणा म्हणून बोलवलं. ते म्हणे बापू तुम्हाला काय द्यायचं ते, म्हणलं मला काय फुल ना फुलाची पाकळी द्यायची देईल, पण बापू आनंद एवढाच वाटतो का तुमच्याबद्दल चांगले लोक बोलतात, आज तुम्ही इथं आलात, सगळ्यांनी आनंदाने स्वीकारलं. दुसरी काही इथली फॅक्ट सांगतो, गणपती असो नवरात्र, त्यांनी मला एक विषय सांगितला इथला का आम्ही कुठल्याही नेत्याचा फोटो लावत नाही म्हणे. आज आम्ही माझा पहिल्यांदा त्यांनी कमानीवरती फोटो लावला आहे दादांचा आणि माझा. मी त्यांना विचारलं, ते म्हणे असं कधीच नाही झालं, पण आमच्या मनामध्ये म्हणे तर बा आम्हाला लावायचा आहे. हे आम्ही का सांगतो मुद्दा म्हणून त्यांनी मला सांगितलं का तुम्हाला तुमचा फोटो मला लावायचा आहे. मी आनंदाने भारावून गेलो. पुन्हा एकदा या सर्व मान्यवरांचे जे काही कोणी सक्रिय असतील, सदस्य असतील, जे मान्यवर असतील, वरिष्ठ असतील, या सगळ्यांचं छोट्यापासून तर मोठ्यांपर्यंत त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि गणेशवाडी भागातील सर्वांच्या चरणी ऋण होऊन एवढा मोठा मला मान दिला त्याबद्दल खूप खूप आभार मानतो आणि गणेश प्रतिष्ठानला खूप खूप शुभेच्छा देतो. आईची नवरात्र उत्सव सु सोहळा संपन्न हो एवढी साईचरणी प्रार्थना करतो आणि आईच्या चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.